सिटी सेंटर मॉल परिसरात पुन्हा एकदा गुंडगिरीची घटना समोर आली आहे. मॉललगत असलेल्या भांबरे मिसळ या ठिकाणी एका व्यक्तीवर तब्बल पंधरा जणांच्या टोळक्याने रॉड आणि पाईपने जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी रात्री घडली. अपघात झाल्यामुळे आपली चारचाकी गाडी भांबरे मिसळ येथे पार्क करून ठेवलेली असताना दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक ऑक्टोबर रोजी सकाळी ती गाडी घेण्यासाठी जॉन्सन मेढे हे गेले होते. मात्र तिथेच अचानक बेकरी मालक सय्यद व त्याचे साथीदार यांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. आरोपींनी रॉड आणि पाईपसारख्या धारदार वस्तूंनी बेदम मारहाण करून जॉन्सन मेढे यांना गंभीर जखमी केले. या हल्ल्यात त्यांची कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चैन देखील हिसकावून नेल्याचे समोर आले आहे. गंभीर जखमी अवस्थेत मेढे यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या संपूर्ण घटनेमुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मध्यरात्री घडलेल्या या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून व्यापाऱ्यांमध्ये देखील संतापाची भावना आहे. मेढे कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपींना तातडीने अटक करून त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून हल्लेखोर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातच एवढ्या मोठ्या संख्येने झालेला हल्ला आणि तोही मॉलजवळ, यामुळे नाशिककरांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहेत की शहरात नेमकी कायदा व सुव्यवस्था आहे कुठे?
दुकानासमोर गाडी लावली होती, तर सकाळी मी रात्री ॲक्सिडेंट झाला भावाचा म्हणून तिथं सी सी कॅमेऱ्यामध्ये गाडी लावली दुकानासमोर. तर मी सकाळी छोटा हत्ती घेऊन दोन पोरं घेऊन गेलो बुवा गाडी घेऊन का जाऊ घेऊन. तर ज्याच्या दुकानासमोर गाडी लावली त्या बेकरीवाल्याच्या दुकानासमोर, त्याचं दुकान बेकरी खोललेली होती, तर तो डायरेक्ट आई बहिणीने शिव्या द्यायला लागला. तो भैया माणूस, तो बेंचो तुम्हारी माँ का भोसड़ा, तुम्हारे बाप की जगह है क्या, इधर गाडी बिडी लगाई. तो मैंने उसको सिर्फ फक्त मी एवढंच त्याला बोललो की साहेब, कोणाच्या बापाची जागा नाही, ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडी लावली, पोरांना आम्ही दवाखान्यात नेलं होतं म्हणून आली, आता तो घेऊन चाललो. तर बेकरीमधून डायरेक्ट सात आठ जण, त्याचा पोरगा वगैरे निघून रॉड घेऊन डायरेक्ट माझ्यावरती चालू झाले. एवढे बेकार मारलं मला तर तुम्हाला सांगतो, माझ्या जोडीला ते दोन जण होते, एकाचा हात फ्रॅक्चर केला, एक जण पळून गेला तिथून, म्हणून ते वाचले.
पोलीस या ठिकाणी आले होते का आता?
अजून नाही आलेले, एक बी पोलीस नाही आला नाही. मी तिथून निघालो, मी अंबड पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली आहे. तर अंबड पोलीस स्टेशनहून मी इथे येऊन ॲडमिट झालो.
किती टाके पडलेले?
अजून टाके तर टाकलेले नाही त्यांनी.
काय नाव तुमचं?
जॉन्सन मेढे.